धामणगाव आश्रम शाळा येथील मागासवर्गीय विद्यार्थी शाम काळुसे मृत्यू प्रकरणी चौकशीसाठी उपोषण सुरू. जालना जिल्ह्यात बदनापूर तालुक्यातील धामणगाव येथे मासाहेब मीनाताई ठाकरे निवासी आश्रम शाळेत सहावीचा विद्यार्थी श्यामशंकर काळुसे हा दिनांक 23/4/2025ला अचानक मरण पावला. मयत झाल्यानंतर त्यास दवाखान्यात नेण्यात आले. या प्रकरणी संस्था चालकांनी वसतिगृह अधीक्षक हरिदास घुगे यास दोषी ठरवून त्यास निलंबित केले. मात्र पोलिसात तक्रार केली नाही. सदरील प्रकरणी समाज कल्याण सहाय्यक आयुक्त कदम जालना यांनी घटनास्थळी भेट न देता सर्व विद्यार्थी उन्हाळी सुट्टीवर गेल्यावर महिनाभराच्या अंतराने शाळेची तपासणी केली. श्याम काळुसे हा मागासवर्गीय विद्यार्थी मातंग समाजाचा असल्याने सहाय्यक आयुक्त कदम साहेब यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून संस्थाचालक व मुख्याध्यापक यांची पाठराखण केली. त्यामुळे त्यांना बडतर्फ करण्यात यावी, शाळेची मान्यता रद्द करण्यात यावी, मुख्याध्यापक, संस्थाचालक, वसतिगृह अधीक्षक यांच्यावर पोलीस कार्यवाही करण्यात यावी आदी मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालय जालनासमोर स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष युथ रिपब्लिकनचे जालना जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव गडवे व बहुजन रिपब्लिकन फोर्स संघटनेचे महाराष्ट्र राज्य प्रमुख मुकुंदभाई दाभाडे यांनी दिनांक 2 जून 2025 पासून आमरण उपोषण सुरू केले आहे. यावेळी रिपाई आठवलेचे राज्य सचिव ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण, ॲडव्होकेट धनवत, अशोक उगले, महेंद्र गवई आदी जण हजर होते. संघर्ष न्यूज विशेष प्रतिनिधी, जालना.